मित्रांनो, अं, अनेक लोकांनी बिग बॉस मराठी जेव्हा चालू होता, मी हिंदीबद्दल उद्या बोलेन, मी पाहिला आहे रात्री अं, नवा सलमानचा बिग बॉस पण पाहिला आहे, पण आजच मराठी बिग बॉसबद्दल बोलतो आहे फक्त मी. तर अं, यावेळेला टी आर पीचा उच्चांक झाला. ते सत्तर दिवसाकरता केलं याचा स उघड कारण होतं की सलमानचा शो सुरू होणार होता म्हणूनच ते केलं, याच्यामध्ये काही शंका नाही. आणि टी आर पी खूप होता, खरंच होता. म्हणजे चार वगैरे ते सांगत होतं तेही खरं होतं. आणि रोज पंचवीस कोटी किमान, किती पंचवीस कोटी लोक बिग बॉस मराठी पाहत होते. आणि मी तर एक अर्धा तास फक्त जाऊन आलो बिग बॉसमध्ये. आता या वेळच्या मागच्या आपल्या पहिल्या सीझनमध्ये मी होतो त्यावेळेला एक महिनाभर होतो, पण त्यानंतरही मला जे जीवनामध्ये सेलिब्रिटी स्टेटस आलं त्यामुळे मला माहिती आहे बिग बॉस ही काय चीज आहे. आणि पर्टिक्युलरली यावेळेला मी या सीझनमध्ये मला माहिती होतं की आपण शेवटी गेस्ट म्हणून एक अर्धा तास जाणार आहोत, तर त्यावेळेला आपल्याला सगळ्यांशी बोलायचं आहे. त्यामुळे मी सगळ्यांच्या अभ्यास करत होतो की पण किती दोन दोन मिनटंच बोलायचं होतं एकेकाशी. आठ लोकं होते, सोळा मिनटं ती आणि दहा मिनटं ती, असं एक वीस पंचवीस मिनटाची इंटरॅक्शन होती. पण मी अभ्यास करत होतो की कोण कसं बोलतंय, काय बोलतंय. त्यावेळेला मी असं विचार करत होतो की पंचवीस ते पस्तीस कोटी त्यांचा तर दावा असा आहे, लोक रोज बघतायत महाराष्ट्रातली, तर यांच्या यशाच्या संदर्भामध्ये आपण अनुभव घेतलेला आहे, आत्ताही अभ्यास करतो, तर काही रस लोक रहस्य त्याची तुम्हा प्रेक्षकांशी, दर्शकांशी, श्रोत्या व शेअर करावीत. तर मी तुम्हाला एक सांगू का की हिंदीमध्ये सेक्स, व्हायलन्स याचं कॉकटेल हे अनेक रियालिटी शोमध्ये खूप असतं, पण मराठीमध्ये असा कुठलाही रियालिटी शो नाही की ज्याच्यामध्ये सेक्स आणि व्हायलन्सचं एक जबरदस्त असं कॉकटेल आहे. मी पहिल्यांदाच वेगळाच एक टर्न त्यातला सांगतोय. पण तुम्ही जर बघितलं आधीपासून, म्हणजे आमच्या वेळेपासून गेल्या सगळ्या सीझनमध्ये बघितलं तर स्पेसिफिकली मी असं कोणाविषयी विधान नाही करत आहे, पण तुमच्या लक्षात आलं असेल की जाणीवपूर्वक त्याच्यामध्ये अंगप्रदर्शनाचा भाग खूप मोठा असतो, व्हायलन्सही खूप असतो. आणि बाकी सगळे जे रियालिटी शो मराठीमध्ये आहेत ते साधारणतः वरण भात कॅटेगरीतले आहेत. आणि दुसरी गोष्ट अशी की त्याच्यामध्ये असं डेडली कॉकटेल नाही आहे सेक्स आणि व्हायलन्सचं, किंवा सेक्स आणि व्हायलन्स वगळून अगदी कौटुंबिक, घरगुती, म्हणजे भाऊजी कॅटेगरीमध्ये जाणारे, वहिनी कॅटेगरीमध्ये जाणारे, आई, मुलगी वगैरे या सहकुटुंब सहपरिवार बसून बघावे. ॲक्च्युली असं आहे की तुम्हाला आश्चर्य वाटेल की मला आता फिरताना जाणवतं किंवा एकंदर त्याचे जे ॲनालिसिस येत आहेत बिग बॉसचे, त्याच्यामध्ये लहान मुलंसुद्धा बिग बॉस पाहत आहेत मोठ्या प्रमाणात, किंवा तीच जास्त उत्साहाने उत्सुकतेने पाहत आहेत. त्यांचे बाप आणि मोठे घरातले लोक कदाचित तरुण पोरं वेगळ्या कारणाने पाहत आहेत, पण एक सेक्स व्हायलन्स कुठे नसलेला मराठीमधले त्याच्यात बघायला मिळतो. हा एक भाग. दुसरी एक भाग माहिती आहे का की माणसाच्या मूलभूत भावनांमध्ये ज्याला षड रिपू असं संत म्हणतात, साधू म्हणतात, की ते षडरूप आहेत, काम, क्रोध, लोभ, मद, मोह, मत्सर. तर तुम्ही लक्षात घ्या की या माणसाचे शत्रू नाही आहेत ते, त्या मूलभूत भावना आहेत. किंबहुना असं अनेक ठिकाणी याचा उल्लेख आहे किंवा मानसशास्त्रज्ञांना जर तुम्ही विचारलं तर ते सांगतील की या सगळ्या साही भावना यांना शत्रू मानणं चूक आहे, त्या मित्र पण आहेत. याचं कारण त्या तुमच्या कर्तृत्वाला, पराक्रमाला, पुरुषार्थाला, आता पुरुषार्थ शब्द वापरला आणि स्त्रिया पण त्याच्यामध्ये ज्या पद्धतीने काम करतात म्हणल्यानंतर त्या एक स्त्रियार्थ वगैरे असा काहीतरी एक शब्द शोधून काढला पाहिजे. तर त्याला उत्तेजन देतात, संधी देतात, त्याला अवसर देतात, त्याला प्रोत्साहन देतात, त्याला उत्तेजन देतात, त्याला चेतना देतात, त्याला चैतन्य देतात. तर हा षड्रिपूंचा खेळ आहे हे मी तेव्हाही ओळखलं होतं आणि आताही मी बघतोय की हा षड म्हणजे तुम्हाला ते जे भांडताना दिसतात ना, तर मी पहिली गोष्ट सांगू का तुम्हाला, बिग बॉस हा स्क्रिप्टेड नाही आहे खरंच. तेव्हाही मी तुम्हाला बाहेर पडल्यावर सांगितलं होतं की हा स्क्रिप्टेड नाही आहे. जे वैफल्यग्रस्त असे उमेदवार बाहेर पडतात, ज्याला असं वाटतं की नाही मी असायला पाहिजे, नंतर जो आरोप करतात ना की हे स्क्रिप्टेड होतं मग आधीच ठरलं होतं, खरंच नसतं, असं काही नसतं. तो स्क्रिप्टेड नसतो याची गॅरंटी मी दिली तर त्याला अर्थ आहे. याचं कारण मी महिनाभरात बाहेर पडलेला असून देखील मी तुम्हाला सांगतोय की स्क्रिप्टेड काही नसतं, उत्स्फूर्त असतं. आणि याचं उत्स्फूर्तता ही सगळी या सहा ज्या मूलभूत भावना आहेत, कामक्रोध, लोभ, मद, मोह, मत्सर, त्याचा सगळा आविष्कार तुम्ही पाहिला, याही वेळेला पाहिलेला आहे, त्याच्यात असतं. आणखीन एक त्याच्यामधली गोष्ट अशी आहे की याच्यामध्ये ज्यांना ना कॅमेरा पुढे आपल्याला सहज प्रोजेक्ट करायचं हे कळतं, अशीच ही बहुतेक माणसं असतात. यावेळेला तर तुम्ही बघितलं ना की इन्फ्लुएन्सर मोठ्या प्रमाणावर होते. आता हे इन्फ्लुएन्सर म्हणजे काय असतात माहिती आहे की हे ज्या प्रॉडक्टचं तुम्हाला कल्पना नसेल, एखाद्या इन्फ्लुएन्सर म्हणजे हे जे रील्स किंवा इंस्टाग्रामचे हे बनवतात ना, त्यांना किती पैसे मिळतात हे आपल्या राजकीयाला काही नसतं, पण ते ज्या प्रॉडक्ट किंवा जे हॉटेल किंवा ज्या काही आपण सेवा म्हणू किंवा वस्तू म्हणू त्याला प्रमोट करतात, त्याच्याकरता त्यांना पाच ते पंचवीस लाख रुपये मराठीत मिळतात. हो, पाच ते पंचवीस लाख रुपये मिळतात. आणि तुम्हाला मी मागेच सांगितलं की हे प्रमोशन जे होतं ते दहा लाख, पंधरा लाख, वीस लाख, पंचवीस लाख इतकं पण होतं, मिलियन्समध्ये जातात. आता काही लोक आहेत ते कोटीमध्ये त्यांचे रील्स आणि इंस्टाग्राम जातात, त्यांना प्रचंड पैसा यूट्यूबकडून पण महिन्याला पन्नास लाख, एक करोड घेणारे लोक आहेत. मराठी राजकीय ह्याच्यामध्ये सुद्धा यूट्यूबकडून पाच लाख, दहा लाख, पंधरा लाख घेणारे लोक आहेत.
खरंच आहेत, राजकीय व्हिडिओना पण मिळतात. ते इन्फ्लुएन्सर वेगळ्या प्रकारे आहेत, पॉलिटिकल आहेत, पण मिळतात. तर त्यामुळे यावेळेला त्यांनी काळजीच अशी घेतली होती की ज्यांचं स्वतःचं फॉलोईंग दहा लाख, पंधरा लाख, पंचवीस लाख आहे असेच इन्फ्लुएन्सरच घेतले होते. चार इन्फ्लुएन्सर होते म्हणजे त्या चौघांचं मिनिमम दहा लाख होतं, म्हणजे चाळीस पन्नास लाखाचा क्राऊड बेसिकलीच तयार झाला ना. आणि त्यांचे जे इन्फ्लुएन्सरचे जे फॉलोअर्स असतात ना ते व्होट करतात. त्यामुळे व्होटिंगचं पण लोकांकडे म्हणजे जाहिरातदारांकडे ते अप्रोच होताना व्होटिंगचं पण हे देतात की बा इतके व्होट्स आले याला, इतके याला आले, आम्हाला टोटल इतके आले. आता ते पंचवीस करोडचा आकडा कुठून सांगतायत? ते याच्यातूनच सांगतायत. त्याची व्ह्युअरशिप पंचवीस ते पस्तीस कोटी होती. तर तो एक मुद्दा लक्षात घ्या की तुम्ही तिथे आतमध्ये गेल्यानंतर कॅमेरा कॉन्शियस राहिलं पाहिजे चांगल्या अर्थाने. त्यावेळेला आपल्याकडे कॅमेरा कॉन्शियस हे वाईट अर्थाने वापरतात की मग कॅमेरा म्हणजे तो संकोचतो, लाजतो, बुजतो आणि मग करत नाही. पण तिथे तुम्हाला राहायला पाहिजे. आणि हे मला खूप चांगलं कळलं होतं. आणि गंमत अशी की तुम्ही पॉझिटिव्ह काहीतरी करताय म्हणून कॅमेरा तुमच्यावर येत नाही, तिथे निगेटिव्ह करता म्हणूनच येतात. तुम्ही भांडलात तरच येतो, कारण तो खेळच भांडण्याचा आहे, तो खेळच नाट्यपूर्णतेचा आहे. नाट्यपूर्ण, अरे चोवीस तासापैकी एक तास तुम्हाला ते दाखवतात. चोवीस तास तो खेळ चालू असतो. झोपण्याचे चार पाच तास असतात जेमतेम झोपेचे, ते वगैरे तर चालूच असतो. त्यातले ते आणखीन उत्तेजक असे सीन्स घेऊन करतात. तर त्यामुळे तुम्हाला तिथे आतमध्ये नाट्यपूर्णता, नाट्यपूर्ण वळणं, भावभावनांचा एक उद्रेक आणि तो तुमच्या बॉडी लँग्वेजमधून, तुमच्या फेशियल एक्सप्रेशन्समधून म्हटलं तर तो शब्द लोक म्हणतील म्हणजे काय तिथे नाटक म्हणजे मग तुम्ही स्क्रिप्टेड नाही म्हणतात, मग नाटक करतात असं म्हणतात. कसं आहे ना की तुम्ही जर हे विसरलात की हा खेळ जो आहे हा मी माझ्याकरता खेळत नाही आहे, हा पंचवीस कोटी लोकांकरता खेळतोय किंवा आमच्या वेळेला दहा कोटी समजा लोकांकरता खेळतोय, तर मग तो तुम्ही खेळ लोकांसाठी खेळता आणि लोकांसाठी जे लोक खेळ खेळतात ते यशस्वी होतात, ते यशस्वी होतात, ते नंबर वन टूवर जातात, थ्रीवर जातात. हे तुम्ही याही वेळेला अभिजित, निकी आणि सूरजच्या वरून पाहिलं आहे. तर एक त्यांचं रहस्य असं आहे की हे नाट्य निर्माण करण्यात यशस्वी होतील अशीच माणसं ते निवडतात आणि जी वादग्रस्त आहेत, ज्यांच्याबद्दल कॉन्ट्रोवर्सीज आहेत, अशी माणसंही निवडतात. आता यावेळेला हिंदी बिग बॉसला सुद्धा त्यांनी गुणरत्न सदावर्तेंना घेतलं आहे. त्याविषयी मी वेगळं बोलणार आहे त्यांच्याविषयी, त्यांच्या माझ्या काय चर्चा ते जाण्यापूर्वी झाल्या वगैरे. पण ही सगळी माणसं कॉन्ट्रोवर्सियल जीवन जगलेली असतात आणि अशी काय म्हणतात त्याला इन्फ्लेमेबल असं त्या पेट्रोलच्या वगैरे टँकरवर लिहिलेलं असतं तशी असतात. ती निवडच असते त्यांची. तेही एक रहस्य आहे की ते निवडतात कोणाला.
की ज्यांच्या संदर्भामध्ये काही कॉन्ट्रोवर्सीज ऑलरेडी आहेत किंवा जे कॉन्ट्रोवर्सीज क्रिएट करू शकतात. त्यामुळे हा कॉन्ट्रोवर्सीचा खेळ आहे आणि तो बिग बॉसला समजला आहे आणि ज्यांना समजला ते त्याच्यात यशस्वी होतात, त्यामुळे ते यशस्वी झाले. आणखीन एक गोष्ट यशाची अशी आहे की मराठी माणसाला नेत्रदीपक असं भव्य दिव्य असं पाहायला आवडतं. आणि जसं मोठमोठ्या सिरियलमध्ये मोठमोठे राजवाडा सदृश घरं हे ते याच्यामुळे ते भारावून जातात, तसं बिग बॉसचा एक संपूर्ण वातावरण निर्मितीचा जो शंभर दीडशे कॅमेरे असतात हो तिथे आतमध्ये गेल्यानंतर तुम्हाला माहिती असतं की दीडशे कॅमेरे आहेत. ज्या क्षणी तुम्ही काहीतरी ॲक्टिव्हिटी करता त्या क्षणी तुमच्यावर तो कॅमेरा असतो. एका वेळेला सर्वच्या सर्व त्या कॅन्डिडेट्स म्हणजे कॉन्टेस्टंट्स त्यांच्यावर कॅमेरे असतातच. मग त्यातले एडिटिंग करताना ते शोधून घेतात की कुठे नाट्य आहे, कुठे काय, काय बोलतायत. तुमच्या बोलण्यावर बघा ना, तुम्ही खाजगीत तुम्ही जरी बोलत असलात, रात्र असली तरी देखील तुमचं सगळं कव्हर होतं. तर मला असं वाटतं की हा एक नाट्यपूर्ण रोमांच हाच त्याचा आत्मा आहे आणि तो स्क्रिप्टेड जरी नसला तरी देखील प्रत्येकाला हे माहिती असतं की हा खेळ जो आहे तो आपण आपल्याकरता खेळत नाही आहोत, कॅमेराकरता म्हणजेच पंचवीस कोटी लोकांकरता खेळतोय. तीच माणसं यशस्वी होतात झाली आणि बिग बॉसलाही हे माहिती असल्यामुळे बिग बॉस यशस्वी आहे. धन्यवाद.
खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच YouTube channel Anil Thatte Gaganbhedi. खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच YouTube channel Anil Thatte Gaganbhedi.